Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त मूग डाळीचे डोसे बनवून दाखवणार आहे. तुम्ही याला चिला देखील म्हणू शकतात. तर इथे बघा, ही पिवळी मुगाची डाळ मी 5 ते 6 तासांसाठी भिजत घातली होती आणि ह्या ज्या डाळीचा आपण डोसा तयार करणार आहे त्याच्यासोबत खाण्यासाठी मी आधीच या चटण्या इथे करून ठेवलेल्या आहेत. तर इथे मी ही टोमॅटोची चटणी केलेली आहे आणि त्यानंतर इथे मी ही पुदिन्याची हिरवी चटणी तयार करून ठेवलेली आहे. तर मस्त अशा ह्या टेम्पटिंग चटण्या इथे आपण तयार करून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण डोसा तयार करण्यासाठी काय काय करावं लागणार आहे त्यासाठी व्हिडिओ बघणार आहोत पुढे. तर इथे बघा, मी मुगाची डाळ जी भिजत घातलेली होती त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि कमी पाणी घालून किंवा न पाणी घालताच ही आपल्याला मिक्सरला चांगली बारीक करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे ही पिवळी मुगाची डाळ वापरायची नसेल तर तुम्ही हिरव्या पाठीची मुगाची डाळ देखील वापरू शकतात किंवा अख्खे मूग देखील इथे वापरू शकतात. त्याने देखील हा चिला किंवा डोसा मस्त होतो. तर मी इथे बघा अशा पद्धतीने सर्व डाळ मस्त बारीक करून घेतलेली आहे आणि हिला चांगली फेटून देखील घेणार आहे. यामुळे डाळ छान हलकी होते आणि डोसा पसरवताना व्यवस्थित पसरवला जातो आणि चांगला स्पॉन्जी क्रिस्पी असा आपला डोसा तयार होतो किंवा चिला देखील छान तयार होतो. तर यामध्ये मी हळद, तिखट आणि मीठ आणि जिरे टाकून घेणार आहे. मी इथे हळद आणि तिखट टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर बारीक वाटण करत असतानाच हिरवी मिरची, लसण टाकून घ्यायचं असेल, जिरे टाकून घ्यायचे असेल किंवा त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकतात. मी इथे हे सर्व वाटण तयार केल्यानंतर यावरती तिखट आणि हळद टाकलेली आहे आणि अजून थोडंसं पाणी इथे मी टाकून घेणार आहे, थोडंसं बॅटर पातळ करून घेण्यासाठी. तुम्हाला यापेक्षा जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करून ते पातळ करून घेऊ शकतात. तर इथे आपलं हे बॅटर चांगलं तयार झालेलं आहे आणि तवा देखील मी इथे तापत ठेवलेला आहे. तर त्यावर छान याला मी तेल ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला यावरती छान असे मुगाच्या डाळीचे डोसे करता येतील. आणि हे डोसे तुम्ही सकाळी नाश्त्याला करू शकतात, त्यानंतर संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी करू शकतात, त्याचबरोबर जर कोणाला रात्रीच्या जेवणासाठी आवडत असेल तर त्यासाठी देखील करू शकतात. आणि वेट लॉस करणाऱ्यांसाठी हा एक छान पर्याय आहे. अगदी 2 चिले जरी खाल्ले तरी तुमचं पोट छान भरतं देखील आणि भरपूर हाय प्रोटीन असा हा तुम्हाला चिला खायला मिळतो. तर इथे बघा, मी मस्त बॅटर टाकून घेतलेला आहे तेल ग्रीस केलेल्या तव्यावर आणि व्यवस्थित याला चांगलं पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर चिला करायचा असेल तर तो छोट्या आकारात आणि थोडासा जाडसर करून घेतला तरी चालेल. मी इथे डोसा करते आहे म्हणून मी असा भरपूर सारा पसरवून घेतलेला आहे आणि थोडासा पातळ केलेला आहे. तर या पद्धतीने चांगला पसरवल्यानंतर यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे वरतून चांगला मुगाची डाळ जी आपण बारीक केलेली आहे ती शिजली जाईल आणि कच्चा राहणार नाही आपला मग हा डोसा. आणि त्यानंतर वरून देखील मी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि नंतर याला आपण चांगलं खालच्या साईडनी डोसा चांगला आपला सुटला की याला पलटी करून घेणार आहोत, म्हणजे वरची बाजू खाली केल्याने तो देखील चांगल्या पद्धतीने भाजला जाईल आणि मस्त क्रिस्पी असा होईल. तुम्हाला चांगला कुरकुरीत क्रिस्पी पाहिजे असेल तर जरा जास्त वेळ तव्यावर तुम्ही तो मीडियम फ्लेमवर चांगला भाजून घ्या, म्हणजे छान कुरकुरीत असा डोसा तयार होईल. किंवा थोडा सॉफ्ट पाहिजे असेल तर थोडासा कमी भाजून घ्या. तर अशा पद्धतीने आपला हा छान साधा सिंपल असा मुगाच्या डाळीचा डोसा रेडी आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने डोसा घरी तयार करतात का? जर तुम्हाला माझ्या पद्धतीने करायचा असेल तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर त्याच पद्धतीने बघा, इथे मी तुम्हाला दुसरा देखील डोसा करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने इथे हे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला चांगल्या पद्धतीने वाटीनेच आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला चिला करायचा असल्यास थोडासा जाडसर करा, त्यावरती तुम्ही टोमॅटो कांदा बारीक कट करून टाकू शकता, शिमला मिरची टाकून घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला आवडतील त्या भाज्या, पत्ताकोबी टाकू शकतात, त्याचबरोबर कॉर्नचे दाणे देखील टाकू शकतात. म्हणजे तुमचा चिला जो आहे तो एकदम पौष्टिक असा तयार होईल. पण मी इथे डोसा करते त्यामुळे मी वरती या कुठल्याही भाज्या घातलेल्या नाही आहेत. तर अशाच पद्धतीने बघा, हा दुसरा डोसा देखील आपला रेडी झालेला आहे. याला देखील वरतून मी तेल लावून घेणार आहे आणि मस्त याला पलटी मारून घेणार आहे आणि हा देखील छान अल्टीपलटी करून चांगला भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे हे पौष्टिक मूग डाळीचे डोसे मी आज केलेले आहेत. तर तुम्हाला देखील करायचे असतील तर तुम्ही देखील करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी कमी साहित्यात होतो आणि झटपट देखील होतो आणि बिलकुल जास्त तामझाम करण्याची गरज नाही आहे याला. तर बघा, इथे मस्त असं भाजलं जातो आणि घरच्यांना देखील थोडंसं काहीतरी वेगळं खाऊ घातल्याचा आपल्याला आनंद मिळतो. त्यामुळे असे पौष्टिक तुम्ही डोसे नक्कीच ट्राय करून बघा. नाश्त्याला करा किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांना खाऊ घाला किंवा तुम्ही डब्याला सुद्धा हे देऊ शकता तुमच्या मुलांच्या. तर अशा पद्धतीने मी इथे डोसे सर्व करून घेतलेले आहेत, दोन्ही चटण्या सर्व करून घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील अशाच पद्धतीने चटण्या तयार करून घेऊ शकतात किंवा याच्यासोबत तुम्हाला बटाट्याची भाजी आवडत असेल तर ती देखील तुम्ही तयार करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मस्त सॉफ्ट असा हा डोसा आपला तयार झालेला आहे आणि मस्त असं चटणीमध्ये डीप करायचा आणि याचा आनंद घ्यायचा. नक्कीच ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.